मतदारसंघाचं रोखठोक नेतृत्व, 2.5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व, बाळासाहेबांच्या विचारांचा आरसा आणि शिवसेनेच्या समाजकारणाचा वारसा, विकास कामांसाठी सदैव तत्पर, विरोधकांना रोखठोक उत्तर, कार्यकर्त्यांचा श्वास आणि उज्ज्वल मतदारसंघाचा ध्यास. आमदार महेंद्र थोरवे म्हणजे विकास कामांच्या जोरावर मतदारसंघाचं नंदनवन घडवणारे आमदार. अतिशय ढवळत्या राजकारणातून नेहमीच मार्ग काढत जनतेच्या साथीनं आणि समाजकार्याच्या प्रेरणेनं त्यांनी आगेकूच सुरू ठेवली. बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक असल्यानं स्पष्ट आणि रोखठोक स्वभाव, समाजकार्य आधी मग राजकारणाला बाजू मोकळी करून देऊ असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी नेहमीच जनसंपर्क वाढवला. टू व्हीलरवर गावागावातून समस्यांची वारी करत महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्ते घडवले. शिवसेनेचा विस्तार करत त्यांनी तरुणांना सुद्धा राजकारणाचा अग्रक्रम दिला. अतिशय कमी वेळात तरुणांना प्रेरित करत त्यांनी कार्यकर्त्यांची मोठी फौज उभारली. 2014मध्ये इच्छुक म्हणून त्यांनी शिवसेनेकडे विधानसभेच्या तिकिटाची मागणी केली, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. तरीही महेंद्र थोरवे यांनी शेतकरी कामगार पक्षातून तिकीट मिळवून जोराची लढत दिली. अतिशय कमी फरकानं महेंद्र थोरवे यांना पराभव स्वीकारावा लागला. तरीही विधानसभा निवडणुकीचा अनुभव त्यांना एक मोठा आत्मविश्वास देऊन गेला. 2019मध्ये पुन्हा शिवसेनेतून तिकिटाची बाजी मारत महेंद्र थोरवे सर्वांना दूर फेकत आमदार झाले आणि karjat खालापूर मतदारसंघाचे भाग्यविधाते सुद्धा बनले. karjat खालापूर मतदारसंघाचा झालेला कायापालट आणि मतदारसंघासाठी भाग्यविधाते ठरलेले आमदार महेंद्र थोरवे यांनी न थांबता विकासकामांचा प्रवास सुरू ठेवला. 2019मध्ये निवडून आल्यानंतर अवघ्या 5 वर्षात 900 कोटींचा निधी आणून रखडलेल्या कामांवर पूर्णत्वाची विभूती फेकत आमदार महेंद्र थोरवे यांनी विकास कामांचा झपाटा लावला.
बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांची मशाल घेऊन खडतर विकासाची वाट चालणारे महेंद्र थोरवे यांनी eknath shinde यांचं बुलंद नेतृत्व स्वीकारलं. मतदारसंघातील रस्ते, गटारे, सुशोभीकरण, पाणी योजना, सामाजिक सभागृह, शाळा आणि ऐतिहासिक कामांच्या बांधणीमुळे karjat Khalapur तालुक्याला एक नवजीवन मिळालं. karjat नगरीत विठुरायाला पाचारण केलं तर अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाला जिवंत करणारी शिवसृष्टी कर्जतमध्ये उभारली. धर्मरक्षक संभाजी महाराज यांचं शिल्प उभारून महाराष्ट्राच्या इतिहासाला आमदार महेंद्र थोरवे यांनी झळाळी दिली. पुन्हा एकदा 2024 म्हणत महेंद्र थोरवे यांचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. 7 एप्रिल म्हणजेच आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस. ह्या आनंदाच्या दिवशी आमदार महेंद्र थोरवे यांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी आमच्या प्रेक्षकांकडून भरघोस शुभेच्छा.